कसबा बावडा इथं पतीपासून विभक्त राहणार्‍या विवाहितेचा सरनोबतवाडी इथल्या खोलीत व्यावसायिक वादातून मित्रानं चाकूनं खून केलाय. समीक्षा रोहित धुमाळ असं विवाहित महिलेचं नाव असून या प्रकरणी गांधीनगर पोलिसात संशयित सतीश यादव विरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. कसबा बावडा इथल्या जयभवानी गल्ली परिसरात मयत समीक्षा आई सुवर्णा, लहान भाऊ वैभव आणि लहान बहीण गौतमी हिच्यासोबत राहत होती. समीक्षा हिचा सन दोन हजार अठरामध्ये लक्षतीर्थ वसाहत परिसरात राहणाऱ्या रोहित धुमाळ याच्याशी विवाह झाला होता. मात्र लग्नानंतर अवघ्या तीन महिन्यात पतीशी पटत नसल्यामुळं ती आपल्या आई आणि बहीण भावासोबत कसबा बावडा इथल्या जयभवानी गल्ली परिसरात राहत होती. मयत समीक्षा ही गेल्या काही वर्षांपासून इव्हेंट मॅनेजमेंटचं काम करत होती. वेगवेगळ्या इव्हेंटच्या माध्यमातूनच तिची परप्रांतीय तरुणी आयुष राजेंद्र अंपले हिच्याशी आणि कोल्हापूर शहरात राहणाऱ्या संशयित सतीश यादव या तरुणाशी ओळख झाली होती. गेल्या तीन महिन्यांपासून मयत पतीपासून विभक्त असलेली विवाहिता समीक्षा धुमाळ ही तिची परप्रांतीय मैत्रीण आयुषी आणि कोल्हापूर शहरात राहणारा संशयित सतीश यादव हे तिघे मिळून सरनोबतवाडी परिसरात एका टू बी एच के फ्लॅटमध्ये एकत्र राहत होते. तिघेही इव्हेंट मॅनेजमेंटचा व्यवसाय करत असल्यानं संशयित सतीश यादव आणि मयत समीक्षा धुमाळ यांच्यात गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. मयत समीक्षा आणि संशयित सतीश यादव या दोघांच्या वारंवार वादावादी होत असल्याने गेल्या आठ दिवसापासून समीक्षा तिची परप्रांतीय मैत्रीण आयुषू हिला सोबत घेऊन कसबा बावडा इथं माहेरी आईकडे राहत होती. दरम्यान आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सरनोबतवाडी इथल्या खोलीतील साहित्य आणण्यासाठी मयत समीक्षा आणि तिची मैत्रीण आयुषू या दोघी सरनोबतवाडी इथे गेल्या. याची माहिती मिळताच संशयित सतीश यादव हा सरनोबतवाडी इथं गेला. त्याने खोलीत जाऊन समीक्षा हिच्यावर चाकूने वार केले. ती रक्तबंबाळ अवस्थेत जमिनीवर कोसळली. यानंतर संशयित सतीश यादव यानं खोलीला बाहेरून कडी लावून दुचाकीवरून तिथून पळ काढला. समीक्षा रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर भयभीत झालेली तिची मैत्रीण आयुषू हिने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण बाहेरून कडी लावल्याचं लक्षात आल्यानंतर तिनं तत्काळ वसगडे येथील तिचा मित्र अभिषेक सोनवणे याच्याशी फोनवरून संपर्क साधत घडलेल्या घटनेची माहिती दिली. अभिषेक दुचाकीवरून सरनोबतवाडी इथं पोहोचला. यावेळी त्यानं खोलीचा दरवाजा उघडून आत प्रवेश केला. त्यावेळी समीक्षा रक्ताच्या थारोळ्यात पडली होती, तर आयुषू ही भयभीत होऊन जोरजोरात रडत होती. दरम्यान घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन अभिषेक सोनवणे यांना तत्काळ एका ऑटोरिक्षातून गंभीर जखमी अवस्थेतील समीक्षाला जवळच्या एका खासगी रुग्णालयात नेलं. मात्र समीक्षाची प्रकृती गंभीर असल्यानं पुन्हा रिक्षातून सीपीआर इथं घेऊन आला. मात्र बराच वेळ रक्तस्राव झाल्यामुळं समीक्षाचा मृत्यू झाल्याचं सीपीआरमधील डॉक्टरांनी सांगितलं. दरम्यान याची माहिती मिळताच समीक्षाची आई सुवर्णा, बहीण गौतमी या तत्काळ सीपीआरमध्ये आल्या. मात्र समीक्षाचा मृत्यू झाल्याचं समजताच त्या दोघींनी हंबरडा फोडायला सुरू केला.
ही घटना नेमकी कुठे घडली आहे याची माहिती सुरुवातीला कोणाला नव्हती. त्यामुळं घटनेचं गांभीर्य ओळखून लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर पोलीस फौजफाटा घेऊन सीपीआर इथं दाखल झाले. पाठोपाठ गांधीनगर आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस देखील सीपीआरमध्ये दाखल झाले. पोलिसांकडून मयत समीक्षाच्या नातेवाईक आणि मित्रपरिवाराकडून संशयित सतीश यादव याच्याबद्दल माहिती घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. दरम्यान सायंकाळच्या सुमारास करवीर पोलीस उपाधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी देखील सीपीआर इथं येऊन घटनेची माहिती घेतली. समीक्षा धुमाळ हिचा खून नेमका कोणत्या कारणामुळे झाला याचे कारण समजू शकलेले नाहीये. मात्र व्यावसायिक वादातून किंवा मैत्रीपूर्ण संबंध ठेवण्यास नकार दिल्याच्या रागातून समीक्षा धुमाळ हिचा खून करण्यात आल्याची चर्चा सीपीआर आवारात सुरू होती. आज दुपारी घडलेल्या या घटनेमुळे सायंकाळी उशिरापर्यंत सीपीआर इथल्या अपघात विभागाजवळ समीक्षाचे नातेवाईक, मित्रपरिवार यांनी मोठी गर्दी केली होती.